खानदेश विभागीय कोळी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Bhadgaon शहरातील बाळद रोडवरील डी एड कॉलेज येथे सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेदरम्यान करण्यात आले असून प्रथमच मोठी संधी कोळी समाजातील वधूवर पालकांसाठी उपलब्ध होत असल्याने समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या संधीचा लाभ घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक कोळी समाज बांधवांतर्फे आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता करण्यात आले आहे.
जय वाल्मिकी. नमस्कार. सर्व कोळी समाज बांधवांना कळण्यात आनंद होतो की जळगाव जिल्ह्यातील Bhadgaon तालुक्यात प्रथमच कोळी समाजाचा दोन हजार पंचवीस खानदेश विभागीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केले असून या कार्यक्रमाला जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील, पाचोरा भडगावचे आमदार किशोरआप्पा पाटील, चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेशदादा पाटील, पारोळा पारोळा तालुक्याचे आमदार अमोल पाटील, चोपडा तालुक्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे, नानासो प्रतापराव हरी पाटील यांच्यासह तात्यासाहेब बाबुलाल मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीसह जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी D Ed college, Balad road, Bhadgaon येथे दहा ते चार या वेळेत संपन्न होणार आहे. तरी सर्व कोळी समाज बांधवांनी आपल्या वधूवर सोबत आधार कार्ड, शाळेत सोडण्याचा दाखला, बायोडाटा व फोटो कार्यक्रमाला फोटोसह कार्यक्रमाला उपस्थित राहून सहकार्य करावे. तसेच आपल्या कार्यक्रमासाठी स्नेह स्नेहभोजनाची व्यवस्था देखील केलेली आहे. धन्यवाद. जय वाल्मिकी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.